हिकमत उढाण.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्य सरकारनं मागच्या काही काळामध्ये अतिशय चांगल्या अशा प्रकारच्या योजना कृषी क्षेत्रासाठी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सिंचनासाठीच्या जलयुक्त शिवार आहे, नदीजोड प्रकल्प आहे, अशा बऱ्याचशा योजना शासनानं जाहीर केलेल्या आहेत. दूरदृष्टी योजना जाहीर करत असताना जे काही रखडलेले प्रकल्प आहेत किंवा जे काही अस्तित्वात असणाऱ्या योजना आहेत त्या योजनांकडं आणि त्या योजनांच्या अंमलबजावणीकडं जास्त लक्ष देण्याची गरज आहे, असंही मत मी या ठिकाणी व्यक्त करतो. आता यामध्ये लिहिलेलं आहे की रखडलेल्या सिंचन योजनांच्या माध्यमातून कृषी सिंचन वाढवण्यावर भर देण्यात येत आहे. आता माझ्या मतदारसंघामधल्या जर प्रश्नांचा विचार केला तर एक पाथरवालामधून गलाटी मध्यम प्रकल्पामध्ये पाणी वळवण्यासंदर्भातला एक प्रस्ताव मागच्या अठरा वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांची एक संघर्ष समिती आहे आणि मागच्या अठरा वर्षापासून हे सगळे लोक हे पाणी वळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत, परंतु ते आजपर्यंत होत नाही आहे. सरकार नवीन आल्यानंतर आणि मी आमदार झाल्यानंतर जलसंपदा मंत्र्यासोबत आम्ही एक बैठक घेतली आणि त्यावेळेला त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की लवकरच आपण ही योजना मार्गी लावू. आणि ज्यावेळेला त्यांच्या प्रोसिडिंग्स आल्या तर त्या प्रोसिडिंग्समध्ये असं लिहिलं की पाथरवाला बंधारामधून गलाटी मध्यम प्रकल्पात पाणी वळवणे या सुधारित पाणी प्रस्ताव अहवाल संबंधित त्रुटीची पूर्तता करून अद्ययावत प्रस्ताव प्रादेशिक कार्यालयाचे पत्र क्रमांक सो अँड सो मुख्य अभियंता नियोजन जलविज्ञान नाशिक यांना सादर करण्यात आलेले आहे. आता नियोजन यांना सादर करून जवळपास दोन तीन महिने झाले आहेत. तर हे लवकरात लवकर आता याला जर आपण याच्या अंमलबजावणीकडे जर लक्ष दिलं तर हा प्रस्ताव लवकरात लवकर मार्गी लागू शकतो. आणि हा जर प्रस्ताव मार्गी लाग मार्गी लागला तर जवळपासच्या अठरा गावांमधला पिण्याचा पाणी आणि सिंचनाचा प्रश्न हा सुटू शकतो. हातवन प्रकल्प आहे माझ्या मतदारसंघामध्ये, त्याची पहिली प्रशासकीय मान्यता दोन हजार आठमध्ये झाली होती, म्हणजे जवळपास आता दोन हजार पंचवीस आहे, जवळपास सतरा वर्ष झाली हा प्रकल्प प्रलंबित आहे. आता कालच ज्यावेळेला या या प्रकल्पाबद्दल आम्ही माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या प्रकल्पाचा जो भूसंपादनाचा प्रस्ताव आहे तो विभागीय आयुक्त कार्यालयात प्रलंबित आहे. याच्याही अंमलबजावणीकडे जर आपण लक्ष दिलं तर हा प्रस्तावसुद्धा लवकरात लवकर मंजूर होऊ शकतो आणि कमीत कमी बेचाळीस गावामधला पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न या माध्यमातून आपण सोडू शकतो.
आता असे छोटे मोठे बरेच प्रश्न आहेत की के टी वेअर्सचं बॅरेजेसमध्ये रूपांतर करणं ही खूप छोटी छोटी कामं आहेत आणि या कामासाठी फारशा पैशाची पण आपल्याला गरज पडत नाही, परंतु असे असूनसुद्धा शासनाकडून खालच्या पातळीवर अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे हे प्रकल्प बऱ्याच दिवसापासून रखडलेले असतात. माझी शासनाला विनंती आहे की ज्यावेळेला आपण लाँग टर्म विजनचे प्रोजेक्ट्स आपण ज्यावेळेला डिक्लेअर करतो त्याच वेळेला अस्तित्वात असलेल्या प्रोजेक्टच्या अंमलबजावणीकडे पण आपण जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मातोश्री पांदन रस्ते याला आपण सुटसुटीत करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतीमध्ये पांदन रस्ता हा अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय किचकट अशा प्रकारचा विषय आहे. पांदन रस्त्याचा मुद्दा हा जर मार्गी मार्गी निघाला तर खेड्यापाड्यातले शेतीमधले जवळपास पन्नास टक्के भांडणं कमी होतील. परंतु हे करत असताना पांदन रस्त्यामध्ये ई जी एसमध्ये घेतला, एम आर ई जी एसमध्ये घेतला, मग तो सिक्स्टी फॉर्टीचा रेशो त्यात मेंटेन होत नाही, मोजणीचे बरेच प्रश्न आहेत, अतिक्रमणाचे बरेच प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांकडे लक्ष देऊन जर आपण याची अधिक सुटसुटीत योजना जर आपण तयार केली तर ह्या हा प्रश्नसुद्धा लवकर मार्गी लागू शकेल. आणि एवढंच नाही तर मातोश्री पांदन रस्त्याची योजना ही मोठी चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी राहू शकेल. माझी सरकारला एकच विनंती आहे की ज्यावेळेला आपण मातोश्री पांदन रस्त्याची योजना आपण आखतो आणि ज्यावेळेला ही योजना सुटसुटीत करण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ज्या वेगवेगळ्या समित्या आपण यामध्ये केलेल्या आहेत या समित्यामध्ये आमदारांचा पण समावेश आपण करावा अशा प्रकारची विनंती मी आपणास करतो. ऊर्जा क्षेत्रामध्ये बोलायचं झालं तर दिव्याखाली अंधार अशा प्रकारची परिस्थिती ऊर्जामध्ये आहे. सर्वात जास्त तक्रारी आणि सर्वात जास्त अडचणी ग्रामीण भागामध्ये कुठल्या असतील तर त्या ऊर्जा क्षेत्राच्या संदर्भात आहेत. रोज आम्हाला ज्यावेळेस आमदारांना फोन येत असतात त्यावेळेला शंभरपैकी कमीत कमी साठ ते सत्तर फोन हे फक्त लाईटशी संबंधित असतात. लाईट डिस्कनेक्ट झाले, फॉल्ट निघाला, फॉल्ट निघत नाही, लाईनमन नाहीत. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची अडचण अशी आहे की जे काय महावितरणचे जे काही अधिकारी आहेत त्याच्यापैकी फक्त चाळीस टक्के जागा भरलेल्या आहेत आणि साठ टक्के जागा रिकाम्या आहेत. आपण नवीन नवीन योजना जाहीर करतो पण त्या योजना जाहीर करून झाल्यानंतर अंमलबजावणीसाठी आपल्याकडे यंत्रणा नाही आहे आणि जी काही यंत्रणा आहे ती कंत्राटी स्वरूपात कंत्राटी स्वरूपाची लाईन्समन आपण त्या ठिकाणी अपॉइंट केलेले आहेत. कंत्राटी स्वरा स्वरूपाचे ज्यावेळेस आपण लोकांना नेमणूक देतो त्यावेळेस त्यांना कुठले सिव्हिल सर्व्हिसेस रूल्स लागू नसतात, त्यांना कोणती भीती नसती. त्यामुळं या योजनांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि लाईटमध्ये खेड्यापाड्यामध्ये खूप तक्रारी आलेल्या आहेत. त्याच्यामुळं माझी माननीय मुख्यमंत्री, बोलू द्या साहेब, दोन मिनिट बोलू द्या.
एक तर बोलायची संधी मिळत नाही, परत तुम्ही आलं की घंटी वाजवता. माझे अजून दोन मुद्दे पण झाले नाही आहेत. मुख्यमंत्री सौर कृषी मुख्यमंत्री सौर कृषी योजना ही प्रभावीपणे राबवण्यात येत आहे असं आपण एकीकडे म्हणतो, परंतु ज्यावेळेला आम्ही आढावा घेतला, पंकजाताई आमच्या पालकमंत्री आहेत, त्यांनी एक दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेला मिटिंग घेतली आणि या योजनेबद्दल ज्यावेळेला आम्ही माहिती घेतली त्यावेळेला असं कळलं की ही योजना अतिशय चांगली आहे, परंतु यात असं झालं की कुसुम योजना बंद करून आपण ही सौर कृषी पंप योजना आपण चालू केली. ही योजना चालू केल्यानंतर आता नवीन मीटर्स आपल्याला शेतकऱ्यांना देत नाहीत, कारण त्यात म्हणतात की तुम्हाला आता आम्ही मीटर देणार नाही, तुम्ही कृषी योजना घ्या. कृषी योजनेमध्ये जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त अशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे. माझी माझ्या तालुक्यामध्ये सहा हजार सहाशे एकोणसत्तर इतके अर्ज आले आहेत आणि याच्यापैकी फक्त पाचशे ऐंशी लोकांना सौर ऊर्जा मिळालेली आहे. म्हणजे एकीकडे आपण त्यांना मीटर देत नाही, दुसरीकडे आपण त्यांना सौर कृषी पंपही देत नाही, त्यांच्याकडून आपण दहा टक्के म्हणजे तेवीस तेवीस हजार रुपये आपण त्यांच्याकडून भरून घेतले, ते पैसे आपण त्यांना परत करत नाही. अशा सगळ्या या कचाट्यामध्ये शेतकरी अडकलेला आहे आणि त्याच्यामुळे या योजनेमध्ये सुद्धा या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये आपल्याला लक्ष देण्याची फार आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये सरकारनं शंभर दिवसाचा कृती आराखडा लागू केला होता. शंभर दिवस झाल्यानंतर हा आराखडा कशा पद्धतीनं आपण राबवला आणि त्यात आपण कसे यशस्वी झालो याबद्दलची फार मोठी मोठी भाषणं झाली. यातली फक्त दोनच मुद्दे मी तुम्हाला सांगतो. एक आहे त्यातला मुद्दा नंबर दोन, त्यात असं म्हटलंय की ईज ऑफ लिव्हिंग, म्हणजे सर्वसामान्य लोकांचं जीवन आपल्याला कसं सुसह्य करता येईल यासाठी सरकारने आणि त्यांच्या वेगवेगळ्या विभागांनी काय कार्यवाही करावी या संदर्भातलं मार्गदर्शन या मुद्द्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्यात असं म्हटलंय की महाराष्ट्र शासनाचे अठ्ठेचाळीस खाते आहेत आणि या प्रत्येक खात्यानं कमीत कमी दोन सेवा अशा कराव्यात की त्या सुलभपणे राबवल्या जाव्यात. परंतु ज्यावेळेला त्यांचा कंप्लीशन रिपोर्ट आपण पाहतो त्यावेळेला कोणत्याही खात्यामध्ये कोणतीही सेवा किंवा कोणतीही सुविधा सुलभ करण्याचा कुठलाही प्रयत्न झालेला आपल्याला दिसत नाही. यामुळं आपल्याला असं म्हणावं लागेल की instead of simplifying the processes we are more complexifying them, आणि त्याच्यामुळं लोकांचं जीवन सुसह्य नाही तर जास्तीत जास्त असह्य होत चाललेलं आहे. आता यातलं संजय गांधी योजनेचं तुम्हाला एक उदाहरण देतो की संजय गांधी योजनेमध्ये एक अट आहे की संजय गांधी योजनेचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर त्याचं उत्पन्न एकवीस हजार रुपये असायला पाहिजे, एकवीस हजार रुपये प्रतिवर्ष.
तुम्ही सांगा अध्यक्ष महाराज, एकवीस हजार प्रतिवर्ष म्हणजे सत्तावन्न रुपये रोज. आपला जी डी पी जवळपास पंचेचाळीस लाखाचा आहे, दोनच मिनिटात संपवतो. बजेट सात लाख कोटीचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एकवीस हजार रुपये दरवर्षी उत्पन्न मिळवणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये सापडणं म्हणजे हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि अशा प्रकारचे जे अव्यवहार, अशा प्रकारच्या ज्या अटी आहेत त्या बदलणं हे फार आवश्यक आहे. आता त्यातलं तुम्हाला एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्यावेळेला या संजय गांधी योजनेचा अंमलबजावणीचा जी आर निघाला होता त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की ही योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लिंकिंग करावं लागेल.
उत्तर द्या ना. साडेपाच. कंक्लूड करा.
आता ग्रामीण भागातील सर्व लोकांना माहिती आहे की आधार लिंकिंग करण्यासाठी तुम्हाला थंब इम्प्रेशन द्यावं लागतं. आमच्या खेड्यापाड्यामध्ये पासष्ट वर्षाच्या वरची लोकं ज्यांनी कष्ट केलेले आहेत त्यांच्या हाताला रेषाच उरलेल्या नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं आधार लिंकिंग होत नाही.
हो, पाच पाच मिनिटाचे म्हणजे त्या दुसऱ्या चर्चेवरती
आधार लिंकिंग होत नाही त्याच्यामुळे त्यांना संजय गांधी योजनेचा कुठलाही लाभ त्यांना मिळत नाही. मग यासाठी काय करायचं तर त्यांनी सरकारकडून मार्गदर्शन मागवले.
क्लब केली आहेत ना, आता ते अधिक विरोधकांच्या याच्यावरती उत्तर देणार ते.
मागची सहा वर्ष झाली परंतु अद्यापपर्यंत हे मा मार्गदर्शन त्याला मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे संजय गांधी योजनेमधले बरेचसे लोक अजून दारोदार भटकतायत आणि त्यांना या संजय गांधी योजनेचा लाभ मिळत नाही.
ठीक आहे,
आता याचा माझ्या तालुक्यामध्ये पाच हजार पाचशे एकोणपन्नास लोकांपैकी आठशे एकाहत्तर लोकांना या योजनेचा फायदा या फक्त आधार लिंकिंगमुळे मिळत नाही.
कंक्लूड करा. ज्योती गायकवाड,
मा महोदय, माझे अजून बरेचसे मुद्दे होते पण आपण बोलण्याची संधी देत नाही, त्याच्यामुळं
अमित देशमुख,
आता घंटी वाजू नका तर बोलता येईल मला.
अस्लम शेख.